सप्तशृंगी माता की, बोल अंबे की, जगदंबा माता की, नवदुर्गा माता की, आज के आनंद की, दाभाडी नगरवासियों की. खानदेश किंग ग्रुप बजरंग बँड शिरपूर.
मयूरदादांसाठी मी खास आई भगवतीकडून आणि तुमच्या माध्यमाने अपेक्षा करतो, तुम्ही कधी एवढ्या जल्लोषात फक्त दाभाडीच नव्हे तर पंचक्रोशीतील एवढ्या लोकांना आपल्या प्रेमापोटी आणि आपल्या बांधिलकीपोटी एवढ्या संख्येने कधी तुम्ही फक्त नवरात्री एवढ्या जोराने साजरी करू शकतात, तर मी तर म्हणतो ना, तुम्ही माझ्या मनातली गोष्ट खरी का खोटी सांगायची बरं का आई भगवतीच्या समोर. दादांना एक मोठी जबाबदारी सारखं मी अपेक्षा करतो. आई भगवतीची सेवा दरवर्षी करायची आहे. आई भगवतीचं रूप आपण समोर बघतोय, माणसांमध्ये देव आहे, बरोबर. मनुष्य तृप्त झाला, भगवंत तृप्त झाला. म्हणून मी असं म्हणतो, पंचक्रोशीतील तुम्ही कधी मोठी अजून उतुंग भरारी जिल्हा परिषद सारखं, ZP सारखं असं काही मोठा विचार केला ना मयूर दादा, बरं का, मोठा विचार आई भगवती ऐकते, बरोबर, ती आशीर्वाद निश्चितच देईल आणि सगळ्यांना आई भगवती विचार पटवेल, सगळ्यांना बुद्धी देईल. मी म्हणतो ते बरोबर आहे का? बरोबर आहे ना? तर दादा, माझी नम्र विनंती आहे, मला राजकारणाशी काही देणं घेणं नाहीये, मी आई भगवतीचा भक्त आहे, पण या पंचक्रोशीमध्ये कधी तुमच्यासारखा दिलदार माणूस, सगळ्यांचा विचार करणारा मनुष्य या पंचक्रोशीत भेटला तर दादा भुसे मंत्री साहेबांचेही हात बळकट होतील काय, आणि तुमच्यासारखे शिलेदार आपल्या, मी तर दादा भुसे आपले मंत्री साहेबांना शिवाजी राजांचाच अवतार म्हणतो, तर शिवाजी राजांना तुम्हाला.